Buddhānupādo sukhā saddhammadesana sukhā saṅghassa sāmaggī samaggānaṃ tapo sukho. नमन करे हम Buddha को, Buddha करे कल्याण। Buddha सदा रक्षा करे, Buddha बड़े बलवान। नमन करे हम धम्म को, धम्म करे कल्याण। धम्म सदा रक्षा करे, धम्म बड़ा बलवान। नमन करे हम संघ को, संघ करे कल्याण। संघ सदा रक्षा करे, संघ बड़ा बलवान। अखिल विश्वाला शांततेचा, मानवतेचा संदेश देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान Buddha बोधिसत्व डॉक्टर babasaheb आंबेडकर यांच्या महान विचार कार्याला प्रथमतः त्रिवार अभिवादन करून, श्रद्धावान उपासक उपासिकांनो, तथागत भगवान बुद्धाच्या विचाराने, बोधिसत्व डॉक्टर babasaheb आंबेडकरांच्या विचाराने तुमचं आमचं या विश्वाचं कल्याण होणार आहे. त्यामुळे श्रद्धावान उपासक उपासिकांनी Buddha धम्म संघावर, बोधिसत्व डॉक्टर babasaheb आंबेडकरांच्या विचारावर श्रद्धा ठेवून आपण अधिकाधिक धम्मवान बनावं, अधिकाधिक शीलवान बनावं आणि आपण आपल्या जीवनामध्ये शिलाचं पालन करून, समाधीचा अभ्यास करून, प्रज्ञेचा अभ्यास करून दुःख विमुक्तीचं जीवन जगावं. शील पालन करण्याने, समाधीचा अभ्यास करण्याने माणसाला प्रज्ञेची प्राप्ती होत असते आणि जे शील, समाधी, प्रज्ञा ही माणसाला निर्वाण पद प्राप्त करून देत असते. माणसाने माणसाच्या जीवनामध्ये राग असेल, द्वेष असेल, लोभ असेल, मोह असेल, या गोष्टीचा त्याग करायला शिकलं पाहिजे. माणसाने तृष्णा विहीन जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. भगवान बुद्धाने एका ठिकाणावर अनित्यवादाचा उपदेश करताना रठ्ठपालांना सांगितलं होतं. Buddha रठ्ठपालाला सांगतात की हे जग अनित्य असून आपली कशावरही मालकी नाही. एक ना एक दिवस हे सर्व काही आपल्याला सोडून जावं लागणार आहे. जगामध्ये जे दुःख आहे त्याचं एकमेव कारण म्हणजे आसक्तीच्या आहारी गेल्यामुळे, तृष्णेच्या आहारी गेल्यामुळे जगामध्ये दुःख आहे. तृष्णा त्याग म्हणजे धम्म हे बुद्धाने आपल्या उपदेशामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे उपासक उपासिकांनी शीलाचं पालन करून, समाधीचा अभ्यास करून, प्रज्ञेचा अभ्यास करून राग, द्वेष, मोह या गोष्टीचा त्याग करायला शिकलं पाहिजे. भगवान बुद्धाने माणसानं जीवन कसं जगलं पाहिजे, जीवन कसं व्यतीत केलं पाहिजे याविषयी अनेक ठिकाणावर उपदेश केलेला आहे. भगवान बुद्धाचे 84,000 सुत्त हे त्रिपिटकामध्ये आपल्याला वाचायला, बघायला, ऐकायला मिळतात. भगवान बुद्धाची जी वाणी होती ही माणसाला दुःखातून मुक्त करणारी, माणसाला श्रोतापन्न बनवणारी, सकृदागामी बनवणारी, अनागामी बनवणारी, अर्हंत बनवणारी ही भगवान बुद्धाची वाणी आहे. जी जी माणसं आपल्या जीवनामध्ये Buddha वचनाचं पालन करतील अशी माणसं निश्चित दुःखातून मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. माणसाचा जन्म हा लाभणं फार दुर्लभ आहे. महापुरुषाचा जन्म लाभणं महादुर्लभ आहे. <clears throat> मनुष्याचा जन्म आपल्याला लाभलेला आहे, आपल्याला हा देह लाभलेला आहे, हा सत्कारणी लावण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. माणसाने ध्यान साधना करावी, विपश्यना करावी आणि विपश्यना करून माणसाने विपुल सुखाचा धनी बनावं. भगवान बुद्धाने माणसाच्या वाणीवर कसं नियंत्रण ठेवायचं याचंही शिक्षण दिलेलं आहे, याची शिकवणी दिलेली आहे. कायेवर माणसाने कसं नियंत्रण मिळवलं पाहिजे याचीही शिकवण भगवान बुद्धाने दिलेली आहे. माणसाने स्वतःच्या मनावर कसा विजय मिळवावा याचंही शिक्षण, ज्ञान बुद्धाने दिलेलं आहे. परंतु जोपर्यंत आपण या धम्ममार्गामध्ये येणार नाहीत, भगवान बुद्धाची वाणी आपण जोपर्यंत ऐकणार नाही किंवा वाचन करणार नाही तोपर्यंत बुद्धाचा धम्म हे मनुष्याला कळू शकणार नाही. भगवान बुद्धाची जी वाणी आहे ही माणसाला पवित्र करणारी आहे, माणसाच्या चित्ताला निर्मळ करणारी ही भगवान बुद्धाची वाणी आहे. आणि त्यामुळे ज्याचं चित्त निर्मळ झालं, ज्याच्या चित्तामध्ये राग नाही, द्वेष नाही, मोह नाही, असा मनुष्य विपुल सुखाचा धनी बनत असतो. ज्या माणसाचं चित्त निर्मळ झालेलं असतं अशा माणसाच्या चित्तामध्ये प्रसन्नता राहत असते. आणि Buddha म्हणतात की ज्याच्या चित्तात प्रसन्नता राहत असते तर ही प्रसन्नता निर्माण करण्यासाठी माणसाला कुशल कर्म करावे लागतात. जी माणसं कुशलधर्मी असतात, जी माणसं कुशल कर्म करत असतात नेहमी नेहमी, तर Buddha म्हणतात की अशा माणसाचं चित्त प्रसन्न राहतंय आणि ज्याचं चित्त प्रसन्न राहतंय, बुद्धाने सांगितलं की त्याचं आयुष्य वाढत असतंय, त्याचं सुख वाढत असतंय, त्याचं बल वाढत असतंय. अशा प्रकारे भगवान बुद्धाने म्हणजे उपदेश केलेला आहे. त्याचा वर्ण सुंदर होत असतो. आई वर्णो सुखं बलं, आयुचा लाभ होत असतो, वर्णाचा लाभ होत असतो, सुखाचा आणि बलाचा लाभ होत असतो. आणि त्यामुळे माणसानं नेहमी नेहमी हे कुशल कर्म करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बुद्धाने एका गाथेत सांगितलं की सब पापस अकरणं कुशलस उपसंपदा सचित पर्यवदफनं एतंग बुद्धानुशासनं. बुद्धाने सांगितलं की माणसाने सर्व प्रकारचे कुशल कर्म केले पाहिजे, अकुशल कर्माचा त्याग केला पाहिजे, माणसाने स्वतःच्या चित्ताची शुद्धी केली पाहिजे, स्वतःच्या चित्ताला निर्मळ केलं पाहिजे. हेच भगवान बुद्धाचं शासन आहे. म्हणून आपल्या मनाला निर्मळ करण्यासाठी आपण शील पालन केलं पाहिजे. जसं एखादा कपडा जर मलिन झाला असेल तर आपण साबण वगैरे लावून स्वच्छ पाण्याने धुवून आपण त्याला निर्मळ करू शकतो. माणसाला थकवा आला असेल तर माणूस बिछाण्याचा आधार घेऊन शरीरातला थकवा आपण दूर करू शकतो. त्याचप्रमाणे जर माणसाचं मन मलिन झालं असेल तर आपण शिलाचं पालन करून आपण आपल्या मनाला निर्मळ करू शकतो. ज्याचं चित्त निर्मळ झालेलं असतं अशा माणसाच्या मनामध्ये राग असेल, द्वेष असेल, मोह असेल, याला काढण्यासाठी म्हणजे अतिशय सुलभ मार्ग होत असतो. आणि त्यामुळे माणसाने त्याच्या जीवनामध्ये अधिकाधिक शीलवान बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बुद्धाच्या जीवनकाळामध्ये आणि बुद्धाच्या नंतरच्या मध्यंतरीच्या काळामध्ये आणि आतापर्यंत लोक धम्माच्या मार्गात आरूढ होऊन शील पालन करून, समाधीचा अभ्यास करून, प्रज्ञेचा अभ्यास करून आजही दुःखातून मुक्तीचा अनुभव घेत आहेत, आजही प्रसन्न चित्ताने वावरत आहेत. आणि त्यामुळे म्हणजे बुद्धाचा धम्म हा लाभदायक आहे हे प्रत्यक्षात अनुभवातून जाणण्यासाठी माणसाने विपश्यना साधना करावी, स्वतः शिलाचं पालन करावं.
10 पारमितेचा अभ्यास करावा आणि 10 पारमितेचं पालन करून माणसाने सुख संपादित करावं. बुद्धाच्या जीवनकाळामध्ये असंख्य लोक दुःखातले दुःखी, कष्टी लोक, निराश झालेले लोक या बुद्धाकडे येत असत आणि बुद्धाला म्हणजे काही प्रश्नही विचारत असत आणि बुद्धाकडून आपल्या प्रश्नाचं निरसन करून घेत असत, बुद्धाकडून उत्तर घेत असत आणि स्वतः दुःखातून मुक्त होत असत. बुद्धाकडे असाच एक मुलगा आला होता आणि तो मुलगा म्हणजे बुद्धाला म्हणत होता की भगवान, मी फार दुःखी आहे आणि कष्टी आहे, मी धार्मिक आहे, मी शिलाचं पालन करतोय, परंतु माझ्या आजूबाजूचा परिसर जो आहे त्या परिसरातील लोक धार्मिक नाहीत, शिलाचं पालन करीत नाहीत आणि त्यामुळे मी दुःखी आणि कष्टी होत असतो. तर भगवान बुद्धाने म्हणजे त्याला उपदेश करताना हे सांगितलं होतं की तू दुसऱ्याकडे दृष्टी न ठेवता तू तुझ्या स्वतःकडे दृष्टी ठेवली पाहिजे. जग काय करतंय, जग काय म्हणतंय, जग निंदा करतंय की प्रशंसा करतंय, की जग वाईट वागतंय की चांगलं वागतंय, याकडे दृष्टी ठेवण्यापेक्षा तू तुझ्या स्वतःवर जर दृष्टी ठेवली तर याच्यामध्ये तुझं कल्याण सामावलेलं आहे. धम्मपदामध्ये Buddha एका ठिकाणावर सांगतात की कोण अपशब्द बोलतो, कोण दुष्ट कर्म करतो, कोण काय पूर्ण करतो आणि कोण काय अपूर्ण सोडतो, याकडे दृष्टी ठेवण्यापेक्षा आपण आपल्या स्वतःवर, आपल्या मनावर आपण नियंत्रण ठेवलं पाहिजे, आपल्या स्वतःकडे दृष्टी ठेवली पाहिजे. यामध्ये माणसाचं कल्याण सामावलेलं आहे. तर मी आज या ठिकाणावर सर्वांना हे सांगू इच्छितोय की Buddha धम्म संघावर, बोधिसत्व डॉक्टर babasaheb आंबेडकरांच्या विचारावर आपण आपली दृढ श्रद्धा ठेवून आपण आपलं जीवन व्यतीत करावं, त्यांच्या विचाराचं अनुसरण करावं. आपलं निश्चित कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, आपल्या जीवनात खूप सुख शांती आल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या सर्व इच्छा आकांक्षा या पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे Buddha धम्म संघावर, बोधिसत्व डॉक्टर babasaheb आंबेडकरांच्या विचारावर श्रद्धा ठेवून आपण आपलं जीवन व्यतीत करावं. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो. साधू साधू साधू.